नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला गणेश चतुर्थी निमित्त एक वेगळ्या पद्धतीचे मोदक बनवून दाखवणार आहे. तळणीचे मोदक आहे. ह्याला तुम्ही दिवा मोदक बोलू शकता, कारण की ह्याचा आकार दिव्यासारखा आहे, जसं की तुम्ही फोटोमध्ये पाहिलाच असणार. तर एका मोठ्याशा भांड्यामध्ये इथे आपण एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर हे गव्हाचं पीठ 200 ते 250 ग्राम इतकं आहे आणि ही वाटी मी कपाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. अंदाजे माप तुम्ही घेऊ शकता, पण माप असेल तर रेसिपी चुकत नाही आणि परफेक्ट मोदक तयार सुद्धा होतात. आता कुरकुरीतपणा येण्यासाठी मोदकला इथे आपल्याला 2 चमचे मैदा वापरायचा आहे. मैदा नाही वापरायचा असेल तर तुम्ही 2 चमचे बारीक रवा वापरला तरी चालेल, किंवा अर्ध्या प्रमाणामध्ये मैदा आणि अर्ध्या प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकल्यावर या सर्व जिन्नसांना म्हणजेच की मिठाला या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. असं चांगल्या प्रकारे एकजीव करून झालं की आता याच्यामध्ये 3 चमचे गरम तेलाचं मोहन वापरायचं आहे. म्हणजेच की जवळपास 200 ग्राम पिठासाठी आपल्याला 3 ते 4 चमचे गरम तेलाचं मोहन वापरायचं आहे, किंवा 2 चमचे साजूक तूप वापरलं तरी चालेल, पण तुपाला गरम करून न घेताच वापरू शकता आणि तेल वापरत असाल तर गरम करून घ्या. आता याला चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव करायचं आहे. अगोदर चमच्याने एकजीव करा, थोडासा चटका बसू शकतो. मग थोडंसं थंड झालं तेल की हाताने चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्या. असं पिठाला मॅश करून करून एकजीव करा, म्हणजे काय होणार, तेलाचा पूर्ण फ्लेवर पिठामध्ये उतरला जाईल आणि पिठामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे तेल एकजीव होणार. तेल चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव झालेलं आहे आणि पाहू शकता ह्याची मूठ सुद्धा अशी वळायला पाहिजे, सहज तुटायला पाहिजे, जास्त वेळ लागायला नाही पाहिजे, म्हणजे जास्त कडक मूठ वळायला नाही पाहिजे, एकदम स्मूथ मूठ वळायला पाहिजे, मगच एकदम परफेक्ट कुरकुरीतपणा येणार, लाकडासारखं कडक होणार नाही. आणि जवळपास 200 ते 250 ग्राम पिठासाठी म्हणजेच की जवळपास 1 कप गहू पिठासाठी आपल्याला 3 ते 4 चमचे गरम तेलाचं मोहन आणि तूप वापरत असाल तर 2 चमचे साजूक तूप वापरू शकता. आता काय करायचं, थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे आणि घट्ट असं पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला सैल पिठाचा गोळा तयार करायचा नाही, इतकं लक्षात ठेवा, घट्ट पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पीठ चांगल्या प्रकारे मळून घेतलेलं आहे आणि घट्ट असं पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आपण रोज चपातीसाठी कणिक कसं मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट असलं तरी चालेल. आता काय करायचं, गव्हाचं पीठ चांगल्या प्रकारे भिजण्यासाठी ह्याला झाकून ठेवायचं आहे. शिवाय गव्हाचं पीठ कोरडंसुद्धा पडणार नाही. जवळपास 10 मिनिटांपर्यंत आपण ह्याला रेस्ट देऊ. सर्वप्रथम आपण मोदकसाठी सारण बनवून घेऊ. त्यासाठी नॉनस्टिक पॅनमध्ये मी इथे 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तूप गरम झालं की इथे मी 2 मोठ्या वाट्या ओल्या नारळाला किसून घेतलेलं आहे. ही 1 वाटी झाली आणि ही दुसरी वाटी, म्हणजेच की जवळपास 2 मोठे नारळ मी किसून घेतलेला आहे. आणि ह्या नारळाला जवळपास आपल्याला एकाच मिनिटापर्यंत तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त भाजून घ्यायचा नाही. थोडासा ओलसरपणा निघून जायला पाहिजे आणि थोडासा कच्चेपणा सुद्धा निघून जायला पाहिजे. शक्यतो नारळ खवूनच घेतात, पण मला खवता जमत नाही म्हणून मी तुम्हाला किसूनच दाखवत आहे. आणि रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. मंडळी, माप तुम्ही घरातील कोणत्याही वाटीने घेऊ शकता किंवा ग्लासाने घेऊ शकता किंवा कपाने घेतलं तरी चालेल, तुमच्याकडे कप अवेलेबल असेल तर. आता एकाच मिनिटापर्यंत ह्याला मस्तपैकी भाजून झालेला आहे, म्हणजे तुपाचा फ्लेवर या नारळाच्या किसामध्ये चांगल्या प्रकारे उतरायला पाहिजे. आता इथे आपल्याला गूळ वापरायचा आहे. इथे मी काळं देशी गूळ घेतलेला आहे आणि ह्याला मी चिरून घेतलेला आहे. आणि ज्या वाटीने मी ओल्या नारळाचं किस मोजून घेतलं होतं त्या वाटीने 1 वाटी गूळ वापरायचा आहे. आता ह्या गुळाला आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. 2 वाटी नारळाच्या किससाठी 1 वाटी गूळ हे परफेक्ट माप झालेलं आहे. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, म्हणजे तुमची खात्री पटेल. आणि गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. आता इथे एक महत्त्वाची टीप मी तुम्हाला सांगतो. आता इथे तुम्हाला जवळपास 2 चमचे पाणी वापरायचं आहे. 2 चमचे पाणी वापरल्याने काय होणार, एकतर गूळ चांगल्या प्रकारे वितळलं जाणार आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सारण तुमचं लाकडाप्रमाणे कडक नाही होणार, म्हणजे चिवट जरा सुद्धा होणार नाही, एकदम मौसूद सारण होणार. म्हणून इथे 2 चमचे पाणी वापरणं फारच गरजेचं आहे. आता चांगल्या प्रकारे ह्याला शिजवून घ्यायचं आहे एक 10 मिनिटापर्यंत. जवळपास 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत आणि मी याला मंद आचेवर चांगल्या प्रकारे भाजून सुद्धा घेतलेला आहे आणि गूळ ही चांगल्या प्रकारे वितळलेलं आहे. थोडंसं गूळ राहिलेलं आहे, म्हणजे थोडंसं ओलसरपणा आहे. इतका ओलसरपणा राहिला तरी चालेल, कारण की हे सारण थंड झाल्यावर थोडंसं कोरडं सुद्धा होतं आणि एकदम मौसूद होणार. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता इथे फ्लेवरसाठी 1 चमचा वेलची पावडर वापरायची आहे आणि सोबतच 1 चमचा खसखस वापरायची आहे. खसखस पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आता या दोन्ही जिन्नसांना या सारणमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. वेलची पावडर कधीही शेवटीच टाकायची आहे, कारण की वेलची पावडरचा फ्लेवर चांगला येणार आणि अगोदरच तुम्ही वेलची पावडर टाकली तर इतका चांगला फ्लेवर येणार नाही. चांगल्या प्रकारे हे एकजीव सुद्धा झालेलं आहे आणि सारण सुद्धा तयार झालेलं आहे. पाहू शकता एकदम कोरडं कोरडं आहे. आता ह्याला चांगल्या प्रकारे थंड होऊ देऊ. इथे सारण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि पाहू शकता मस्त असे बाइंडिंग होत आहे. आणखीन एक महत्त्वाची टीप तुम्हाला देतो, तुम्ही नारळ खाऊन घेतलं तर तुम्हाला पाणी वापरायची गरज नाही आणि गूळ वितळेपर्यंत आणि चांगलं त्याला परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे चांगल्या प्रकारे कोरडे होत नाहीत आणि मौसूद होत नाही तोपर्यंत आपल्याला 10 ते 12 मिनिटापर्यंत या सारणला परतवून घ्यायचं आहे. पूर्णपणे कोरडे झाले आणि मौसूद झाले मगच ते सारण परफेक्ट प्रमाणामध्ये तयार होतात. ही टीप मी तुम्हाला खवलेल्या नारळाची देत आहे आणि किसून घेतलं असेल तर ही परफेक्ट पद्धत वापरा जी मी तुम्हाला आज दाखवली आहे, म्हणजे आत्ता दाखवलेली आहे. आता ह्याला 8 दिवस फ्रीजमध्ये बंद डब्यामध्ये ठेवून स्टोअर करू शकता. सारण तयार झालं की इथे मैद्याची पेस्ट बनवायची आहे. त्यासाठी मी इथे 2 चमचा मैदा घेतलेला आहे आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी वापरायचं आहे. जवळपास एक 2 ते 3 चमचे पाणी वापरू आणि एकदम पातळ असा पेस्ट बनवून घ्यायचा आहे. पेस्ट बनवणं फारच गरजेचं आहे. पेस्ट बनवल्यावरच चांगल्या प्रकारे मोदकचं तोंड बंद होईल, म्हणजे ते तळताना तेलामध्ये सुटणार नाही, म्हणून पातळ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाहू शकता इतकी पातळ मी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि गाठी पडायला नाही पाहिजे इतकं लक्षात ठेवा. आता ह्याला सुद्धा थोडा वेळ बाजूला ठेवू. तर इथे जवळपास 10 मिनिटं सुद्धा झालेली आहेत. झाकण काढायचं आहे. पीठ कोरडं पडलं असेल तर काही सेकंद पिठाला मळून घ्या. जितक्या चांगल्या प्रकारे ह्याला मळणार तितकंच पीठ एकदम चांगलं लवचिक होणार, म्हणजे याला आकार देताना सहज आपण आकार देऊ शकतो, आपल्याला जास्त समस्या येणार नाहीत पिठामध्ये लवचिकपणा असेल तर. पीठ मळून झालं की ह्या पिठामधून थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, ह्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं सुकं पीठ लावायचं आहे गव्हाचं, लाटताना चिटकू नये म्हणून, आणि असा लहानसा उंडा बनवून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला याला एकदम पातळ लाटून घ्यायचं आहे. जसे समोस्याचे सीट बनवतो ना आपण एकदम पातळ, तसे सीट बनवून घ्यायचं आहे. जास्त जाड तर बनवायचंच नाही. आपण रोज चपाती कसं बनवतो त्यापेक्षा सुद्धा पातळ ठेवायचं आहे. ही एक महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा, मगच ह्याला आपण चांगला आकार देऊ शकतो. तर आपण पाहू शकता मी एकदम गोल आकाराची पातळ पोळी तयार केलेली आहे आणि आकार गोल आला नाही तरी चालेल, काही हरकत नाही. आणि याची रुंदी पाहू शकता एकदम पातळ झालेली आहे. आता ह्याच्यामधून आपल्याला आयात आकार काढायचा आहे. आयात म्हणजे समजलं ना, थोडंसं लांबुळका. अगोदर असं मोठासा आयात आकार काढून घेऊ. चारी कोपरे एकदम समान भागाने निघायला पाहिजे, म्हणजे चारी कोपरे जरा सुद्धा त्याच्यामध्ये गोल आकार नाही पाहिजे. अशी चारी कोपरे निघून झाले की बाकीचं पीठ आपल्याला दुसऱ्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आता ह्याच्यामधून आपल्याला चौकोन आकार काढायचा आहे, म्हणजे परफेक्ट चौकोन आकार निघायला पाहिजे. अगोदर आपण एक चौकोन आकार काढूया. हा एक चौकोन आकार निघाला की हा उचलायचा आहे. ह्याला एक तिरकोन घडी मारायची आहे. अशी तिरकोन घडी मारून कोपरे बरोबर निघायला पाहिजे, म्हणून ही तिरकोन घडी मारा अगोदर, मग हे कट करा. आता हे सुद्धा आपल्याला दुसऱ्या पिठात मिक्स करायचं आहे आणि ह्याच घडीचा आपल्याला सेम माप काढायचं आहे. अगोदर आपल्याला संपूर्ण अशा चौकोन आकाराच्या घड्या म्हणजे असे पॉकेट सर्वे काढून घ्यायचे आहे. म्हणजे काय होणार, तुम्हाला फटाफट आकार देता जमणार, नाहीतर एक एक तुम्ही करत बसाल तर त्याला वेळ भरपूर लागेल. असे चारी कोपरे समप्रमाणामध्ये निघायला पाहिजे, म्हणजे समान निघायला पाहिजेत आणि ह्याचे कोने सुद्धा काटोकाट निघायला पाहिजेत. आणि मी तुम्हाला एक दिव्याचा Modak बनवून दाखवतो, म्हणजे एक दिवा Modak बनवून दाखवतो. अगोदर एकाला आपल्याला कट मारायचा आहे. आता कट कसं मारायचं आहे, ह्या चौकोनला मधून आडवे कट मारायचे आहे. हे पाहू शकता, हे असे आडवे कट. आणि कधीही कट मारताना इथून थोडी जागा मोकळी सोडा आणि इथून थोडी जागा सोडायची आहे, पूर्ण कट मारायचा नाही. दोन दोन सुताची जागा सोडून आपल्याला कट मारायची आहे. पाहू शकता, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावरच तुम्हाला कळेल की ह्याला कट कसं मारायचं आहे. आता पुढची स्टेप अशी आहे की आता ह्या शीटला आपल्याला पेस्ट लावून घ्यायची आहे. जी आपण मैद्याची पेस्ट बनवली होती ना, ती लावून घ्यायची आहे. जास्तही पेस्ट लावू नका, हलकीशी पेस्ट लावा. तोंड उघडायला ना पाहिजे तेलामध्ये, इतकी पेस्ट लावून घ्यायची आहे. अशी पेस्ट लावून झालं की ही शीट उचलायची आहे आणि ह्या शीटवर अलगदपणे ठेवायची आहे. म्हणून प्रत्येक शीट योग्य मापाची असायला पाहिजे, थोडीसुद्धा कमी जास्त असायला नाही पाहिजे. असं हलक्या हाताने दाब देऊन ह्याला चिटकून घेतलं की हळवारपणे ह्याला हातामध्ये घ्यायचं आहे आणि पाहू शकता ह्याचे कट बघा दिसत आहेत. इतके बारीक कट मारायचे आहेत आणि दोन्ही साईडला जागा सोडून कट मारायचे आहे. आता ह्याला उलटून घ्यायचं आहे आणि मागच्या बाजूला म्हणजे जिथे कट नाही मारलं तिथे आपल्याला सारण ठेवायचं आहे. मी जवळपास 1 चमचा सारण इथे वापरत आहे आणि असा थोडासा मोठा गोळा करून घ्यायचा आहे आणि थोडासा ह्याला चपटा सुद्धा करून घ्यायचा आहे. आता प्रत्येक कडेला आपल्याला ही पेस्ट लावायची आहे. तोंड चांगल्या प्रकारे बंद होण्यासाठी अशी पेस्ट लावून घ्यायची आहे. अशी पेस्ट लावून झाली की ह्याला असं दुमडून घ्यायचं आहे, असं तिरकोन आकारमध्ये, आणि पुन्हा हलक्या हाताने ह्याला दाब द्यायचा आहे. तोंड बंद केल्यावर ह्याचे लेअर पाहू शकता तुम्ही, एकदम लहान लहान गॅप द्यायचा आहे, जास्त मोठा गॅप देऊ नका. आता काय करायचं, हे दोन कोपरे आहेत ना, ह्या दोन्ही कोपऱ्याला अशी पेस्ट लावायची आहे. ह्या दोन्ही कोपऱ्याला अशी पेस्ट लावली आणि हलक्या हाताने ह्याला जॉईंट करायचं आहे. हे पाहू शकता. आता पुन्हा ह्याला दाब देऊन चिटकवून टाकायचं आहे. दिसतायत ना मस्त एकदम दिवा मोदक. तुम्हाला अवघड वाटत असतील पण मी तुम्हाला एक सोपी टिप्स देतो. 4 ते 5 पोळ्या बनवून घ्यायचा, मग त्याच्या आयत आकार काढायचे, मग त्याच्यामधून तुम्ही चौकोन चौकोन शीट काढून घ्यायचे आहेत. म्हणजे एकसारखे एक माप निघणार आणि लवकरात लवकर हे दिवा मोदक सुद्धा तयार होणार. आता हे जे कोपरे आहेत ना, ह्याला मुरड घालायची आहे. जसं आपण करंजाला मुरड घालतो ना, तशी मुरड घालायची आहे, बारीक मुरड घालायची आहे. अशी एकदम बारीक मुरड घातली की दिसायला बघा किती एकदम सुंदर दिसत आहे आणि आकार बघा एकदम दिव्यासारखा. ह्याचे लेअर आहेत ना, तळल्यानंतर आणखीन खुलून येणार. आता काय करायचं, हे जे जॉईंट आहे ना तिथं ही लवंग टोचून लावायची आहे. म्हणजे काय होणार, तळताना हे निघणारच नाही, म्हणून अशी लवंग लावायची आहे आणि लवंग लावल्याने दिसायलाही आणखीन भारी दिसणार. आता अशाच पद्धतीने सर्व दिवा मोदक मी अगोदर तयार करून घेतो. तर मंडळी, आता ही कृती ही महत्त्वाची आहे तळण्याची. तर इथे डीप फ्राय करायचं आहे आपल्याला मोदकला. तर आपल्याला तेल किती गरम पाहिजे ते लक्षात घ्या. मंद आचेवर मंद गरम पाहिजे तेल. एक पिठाचा गोळा टाकून दाखवतो मी तुम्हाला. पाहू शकता बुडबुड्या जरा सुद्धा येत नाही आणि गरम तर झालेला आहे पण बुडबुड्या यायला नाही पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. आता एक एक करून ह्याच्यामध्ये जितके बसतात मोदक तितके आपल्याला ह्या पॅनमध्ये सोडायचे आहेत आणि गॅस आपल्याला मंदच आचेवर पाहिजे बरं का. आता तुम्ही विचार करत असणार मंद आचेवर ठेवलं तर तेल पिणार, तर असं अजिबात होणार नाही. माझी एकदा ही पद्धत वापरा आणि नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. 100% मी तुम्हाला खात्रीने सांगतो, तुमचे मोदक जरासुद्धा तेल पिणार नाही आणि 7 ते 8 दिवस कुरकुरीतपणा असाच टिकून राहणार. आता थोड्या वेळ आपल्याला वाट पाहायची आहे हे पोहून वर येईपर्यंत. तर जवळपास 1 ते 1.5 मिनिटं झालेली आहेत आणि हे दिवा मोदक तेलात पोहायला लागलेले आहेत आणि गॅस आपल्याला शेवटपर्यंत मंदच पाहिजे. आणखीन एकदा सांगतो, आता ह्याला हलक्या हाताने उलटून घ्यायचा आहे. ह्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत मस्त वेळ द्यायचा आहे. आता चांगल्या प्रकारे ह्याला अगोदर मी तळून घेतो. एक 2 ते 3 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवतो.
जवळपास मला हे मोदक तळायला 5 ते 6 मिनिटं लागलेली आहे. मस्त याला उलटून पालटून दोन्ही बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतलेला आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला एकदा दाखवतो, तळल्यानंतर ह्याचे लेयर काय भारी दिसत आहेत. पाहू शकता जबरदस्त रंग आलेला आहे आणि जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही तळणार तर कुरकुरीतपणा तर येणार, मधून एकदम खुसखुशीत होणार, जरा सुद्धा लाकडाप्रमाणे कडक होणार नाही, हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो. तर मंडळी अशाच पद्धतीने उरलेले मोदक मी तळून घेतो आणि ह्याला काढून घेतो एका प्लेटमध्ये. 1 कप गहू पिठाने जवळपास 12 मोदक तयार झालेले आहेत, म्हणजेच की तळणीचे 12 दिवा मोदक तयार झालेले आहेत. तर मंडळी आणखीन एक तुम्हाला महत्त्वाची टीप देतो, पहिली बॅच तळल्यानंतर गॅस बंद करा, मग त्याच्यामध्ये मोदक सोडा. 1 ते 1.5 मिनिटानंतर मग गॅस चालू करा, कारण की पहिल्या वेळेस आपण तळतो ना तेव्हा तेल जास्त गरम होतं, थोडंसं थंड होऊ द्या, नंतर पुन्हा त्याच्यामध्ये दुसरी बॅच तळून घ्यायची आहे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आणि पाहू शकता जरासुद्धा तेल नाही पिलेले आहेत, हे पहा तेल पिलेत का नाही, जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे आणि मधून एकदम खुसखुशीतपणा मी तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतो. पाहू शकता मी 7 दिवस बोललो तुम्हाला टिकणार, पण त्याच्यापेक्षा जास्त दिवस सुद्धा टिकू शकता, 10 दिवस 11 दिवस. तुम्हाला गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी 1 कप गहू पिठापासून 11 मोदक तुम्ही सहज बनवू शकता आणि असे परफेक्ट बनवू शकता. पहिल्या वेळेस सुद्धा तुम्ही न चुकता अशी डिझाईन बनवू शकता, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी तुम्हाला तोडून दाखवतो. पाहिलं ना काय आवाज आलेला आहे, मस्तपैकी तळले गेलेले आहेत. तर मंडळी गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या सर्व प्रार्थना पूर्ण करो. सुखी राहा, आनंदी राहा.